रातभर पाऊस पडला आणि पाणी तरी कसलं काय सांगायचं.
<laughs> रात्रभर पाऊस पडलाय काय आणि पप्पांचं बघा काय चाललंय. एवढा पाऊस पडून पण झाडांना पाणी घालणारे एकमेव व्यक्ती आमचे पप्पाच. Good morning, welcome to my new blog.
ने ना ने ना तुला.
जाऊया.
चल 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 जाय ने की त्याला.
अहं. नेतोय की त्याला.
कधी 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 उरकायचं, कधी उरकायचं, कधी कधी उरकायचं, कधी उरकायचं, कधी आंघोळ करून हां आय चल बरं, जावा
म्हणजे काय चाललंय? स्वयंपाक चाललंय वे. स्वयंपाकाची तयारी चालू आहे, इथं पप्पांची पूजा चालू आहे. त्याला बघ्याला फिरवायचं आहे.
जावा जावा जावा.
चला पटकन जाऊया आणि आईला भेटूया. बघा राजा निवांत पाण्यातून चालल्यात. कडेनं जायचं आहे का तर कडेनं वा कुठल्या कडेनं चालल्या जातात, अवघडच आहे. माकड तोंडी. मस्त बी पावसाचं वातावरण. साहेबांना पाण्यातून जायला लय आवडते. आम्ही कडेनं जाणार बाबा. तरी काटा आहेत त्यामुळं कसं हो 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 इकडनं तिकडनं तिकडनं इकडं आपला वडिलांचा रस्ता असल्यावर चाललाय त्याचा. पाण्यातनं जायचं. घुसला काटा. या इकडं, या चल इकडं, चल माकड तोंडी, चल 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 इकडं इकडे अ, इकडे या. पळत आलाय. मस्तपैकी व्ह्यू. डोंगराच्या अलीकडे आमचे घर, छोटेशी उलीशी. आणि इकडे टावर चालू आहेत बांधांचे. आणि माकड तोंडी आलाय पळत इकडं. चला हा चल इकडे इकडे चला जाऊया घरी वापस. मस्तपैकी व्ह्यू इथून येतोय बघा पूर्ण डोंगरांचा. हा इकडे चाल, व्ह्यू बघू शकता इथनं मस्त. चलो इकडे ये. वापस घरी चाललेला आहे अथक प्रयत्नांनी. तर आता दिवसभर असं वातावरण असते आणि बरोबर संध्याकाळी मी निघायच्या टायमाला पाऊस सुरू होतो ना. काल तसंच झालं, थांबणार होतो पण गडगडा सुरू झाला. पटकन म्हणलं आवरून सटकूया. जसं सटकलो तसं निम्म्या वाटेच्या पुढं पाऊस सुरू झाला. पण तरी पण पटकन आलो. थोडंसं भिजलो नाही, त्यामुळं टेन्शन नाही. चला असा अंदाज बांधून पळावं लागतंय आता. ह्याचा अंदाज कधी बांधता येणार नाही आपल्याला. तर तरी हे हे बघा बघू शम्मी. हां लगेच थांबते शम्मी म्हणल्यावर. चला शम्मी. गाईज साहेबांची भोकाभोकी सुरूच आहे. हे बघा. हो पप्पांचं काय चाललंय इकडं? अगं बापरे, पेटका बांधला म्हणजे काय ते काम करतात.
हे का भुका लागले नुसतं बोरायला लागलेस मग त्यांना घाबरा.
काय काय झालंय?
ये बघा. <laughs> अगं बापरे, लगेच चढतोय कसं बघा कंपाऊंडवर. चला चहा पिऊ पटकन, टाईम नाही आहे. चहा पिऊ, फ्रेश होऊ. मम्मीचं चाललेलं आहे, आवरून झालेलं आहे जवळपास, साफसफाई चालू आहे आता. फुगली आहे टमटमी,
तुमच्या या ना इथं खा.
इथं खाऊन फुगली अशी नाही म्हणत मी, अशी टम्म झाले फुगून, अशी करून टम्म झाले फुगून.
जरा का
चला चहा तर रेडी आहे, चहा पिऊ, फ्रेश होऊ आणि मग भेटू.
रातभर पाऊस पडला आणि पाणी तरी कसलं काय सांगायचं.
<laughs> रात्रभर पाऊस पडलाय काय आणि पप्पांचं बघा काय चाललंय. एवढा पाऊस पडून पण झाडांना पाणी घालणारे एकमेव व्यक्ती आमचे पप्पाच. मी असं ऐकलं की
झाले हजार ते पाचशे मीटर गेलं असेल.
काल हे झालं असेल, काल पाऊस पडलेला ना,
होय, ते पाणी कशात चालले माहीत नाही, काय माहीत नाही तुम्हाला?
कारण आहे का आता?
हा, होलचं पाणी वर आपण वापरलं नाही, होल पकडलेलं आहे वर, त्यातलं वरची घाण पुढे जावी म्हणताना झाडांना घातले, नाही झाडाला घालायची आवश्यकता नव्हती.
बर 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 येस.
आज पहिलं मी टाकेल लावणार होतो, झालं की ते पाच लिटरवर पाणी गेले.
काय सांगताय?
होय,
चला दूध आणा चाललोय आता, दूध आणू
आता पाणी टाकेल लावायला नंतर पेल.
आणि मग तुम्हाला बोलू. झालं का नाही जेवण?
झाले, चालू आहे, चालू आहे.
चला काय चाललंय?
त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावर आपण नको आहे.
राहू द्या, सोडा विषय, लय भांडू नका दोघं पण, दंगा चालू आहे नुसता दोघांचा.
ते बघा भांडण नसतं रे. मी काय म्हणलं का ही लगेच आडपाटाय काढतो.
असू द्या, राहू द्या. आता जीवया.
असू दे, जेवी चला.
काय आज स्पेशल? आज पप्पाने केलेलं दिसते असं मी ऐकलं,
कोण म्हणलं?
असं मम्मीकडनं मी असं ऐकलं नव्हतं.
कधी?
हा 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 कट जाळ धो स्पेशल अंडा हे पप्पानेच केलेलं दिसतंय.
पण त्यांच्या मार्गदर्शनाखालीच केले बाबा, माझ्या मी एकट्या मनानं काय.
मी कसं ओळखलं तुम्हीच केलाय?
तुझं तिला तेल किती वाचव त्याच्या हिशोबाने केले असं.
हे कट बघून मी ओळखला लगेच की पप्पानेच केले आहे अंडे.
तुमचं चोराचं लक्ष म्हणजे कसं तसं.
आणि हे आहे भाकरी स्पेशल आणि आम स्पेशल. खाऊया कांदा बरोबर अंड.
तीच रस दोन र आंब्याचा रस जर नेला असता तर का का तुम्हाला ते हां
अरे बापला, चला रे चला, उद्या घेऊन जाऊ. तर काय बाहेर पाऊस चाललाय जोरदार, बारीकसा दिसणार नाही तुम्हाला, आता दिसेल. अरे अरे आ हा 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 चालू आहे पाऊस हलकासा, विजा पण चमकत्यात, लहरी चालल्यात अशा.
मोठा प्रकाश आहे का अजून?
पाणी वाटतं तिकडे.
हा पाणी घालायला नाही होणार.
चलो. साहेबांना इथं जेवायला घातलेलं आहे, पण साहेब आहे कसं गेला आहे बाहेर लगेच व्हिडिओ सुरू करायला लागल्यावर. मम्मी इथं बसलेले आहे, आलेला आहे आलेला आहे आता बाहेर. बघतोय अजून टरका हळूच जाणार बाहेर घेऊन माकड तोंडीचा. चला व्लॉगला संपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय.